नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी forest guard प्रियांका तुम्हा सर्वांचे forest guard प्रियांका या युट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. आजचा व्हिडिओ हा संपूर्णतः नवीन मुलांसाठी असणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, तुमच्या बहुमूल्य वेळातून थोडासा वेळ काढून 5 मिनिटं किंवा 7-8 मिनिटं द्या आणि व्हिडिओ संपूर्ण पहा अशी माझी विनंती आहे तुम्हाला. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवीन नवीन व्हिडिओ मी अपलोड करते, जेणेकरून तुम्ही कोणत्याही बाबतीत मिसगाईड होणार नाही किंवा तुम्हाला येणारे अपडेट्स हे लवकरात लवकर पोहोचतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करताना मी प्रथम सांगते, 10वी झालेले मुलं सुद्धा विचारतात मला की मॅडम आम्ही पेपर देऊ शकतो का? तर मला तुम्हीच सांगा मुलांना की तुमचं वय 18 वर्ष आहे का? नाहीये ना, मग तुम्ही कसं पेपर देऊ शकता? कारण क्रायटेरिया तो आहे की तुमचं वय 18 वर्ष झालं पाहिजे, नाही तर तुम्ही बाल कामगारामध्ये येणार, जो गुन्हा आहे तुम्हालाही माहित आहे. आता ठीक आहे बाळांनो, तुमच्या मनात आलंय की आम्हाला पेपर देऊ शकतो का, ही तुमची जिज्ञासा आहे, तुमची इच्छा आहे, तर त्याला खरंच सलाम आहे तुम्हाला की लहान मुलांना आतापासूनच आवड आहे की मला फॉरेस्टमध्ये यायचंय किंवा मला स्पर्धा परीक्षा द्यायची आहे, की मी तयारी करू शकतो का? तर तू तयारी 100% नाही 200% आतापासून तुम्ही तयारी करू शकता. छान तयारी करा. तयारी कशी करायची याबाबतचे व्हिडिओ पहा, कुठं कुठं तुम्हाला अडतात त्याबाबतचे व्हिडिओचे टॉपिक टाकायचे, ते व्हिडिओ पाहायचे. मी सर्व प्रकारचे व्हिडिओ टाकलेले आहेत, अगदी सिलेबस पासून तर पुस्तक सूचीपर्यंत टाकितले सांगितलेले आहेत. तर तुम्ही कमेंट्स करायच्या आधी पूर्ण चॅनलचे व्हिडिओ पहा. तुम्हाला जरी पाहिल्यानंतर तुम्हाला जर नाही तुमचे डाऊट्स क्लिअर झाले तर तुम्ही नक्कीच मला कमेंट्स करा, त्याची उत्तर देण्याची मी नक्कीच प्रयत्न करेल. कारण सध्या वेळ मिळत नाहीये, तरी वेळात वेळ काढून मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. आत्ताच पहा रात्रीचे 10 वाजलेत आणि आता मी व्हिडिओ बनवत आहे, कारण मला आता अचानक आठवलं की जे पूर्णतः नवीन आहे तर त्यांनी तयारी कशी करायची यासाठी हा छोटासा व्हिडिओ असणार आहे. तर त्यांनी पहा, आणि ज्यांना माहित आहे त्यांनी स्किप केला तरी चालेल, काही हरकत नाही. तर ज्यांना पाहायचे त्यांनी नक्कीच पहा, फायदाच होईल. आणि ज्यांना माहित आहे त्यांना 1-2 गोष्टी नवीन कळाली तर तुमचे शेवटचे 5 मिनिटं आयुष्यातले वाया नाही जाणार असं मला वाटतं. त्यानंतर चला सुरुवात करूया. 10वीचा प्रश्न मिटला, तुम्ही बाळांना अभ्यास करायचा आहे आत्तापासूनच आणि अभ्यासालाच लागा, बाकी काही करू नका. ग्राउंडची इच्छा आहे तुम्हाला तर तुम्ही ग्राउंडही करू शकता. येतो राहिला प्रश्न 12वीची मुलं, तर 12वीच्या मुलांना तुमचा अभ्यासक्रम तुम्ही कंप्लीट केली, तुमची 12वी पास आउट आहात, तुमचं वय 18 वर्ष पूर्ण आहे, म्हणजे तुम्ही कॅपेबल आहात, म्हणजे तुम्ही पेपर देण्यासाठी एकदम तयार आहात. कोणत्या अँगलने तयार आहात की तुमच्या वयानं तयार आहात, बाह्य बाजूने तुम्ही तयार आहात पण आंतर बाजूने तयार आहे का? तर नाही, हे मला माहित आहे. जुने मुलं सुद्धा तयार नसतात तर तुम्ही काय, तुम्ही पण नसणार आहे, कारण स्पर्धा इतकी वाढली आहे, तुम्हाला अभ्यास करावाच लागणार आहे. तर सुरुवात कुठून करायची आहे, तर पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे की वनरक्षक पदाच्या झालेल्या पाठीमागच्या प्रश्नपत्रिका पाहायच्या, तो एक मेन गाईडलाईन राहते. आता मी याच आपल्या चॅनलला नवीन प्रश्नपत्रिकांचा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओ पहा आणि इथून पुढे करत राहील जे तुम्ही नक्कीच पहा, याचा तुम्हाला फायदा होईल. तर ह्यानं काय होते की प्रश्न कसे आले हे तुम्हाला समजते, कोणता टॉपिक तुम्हाला करायचा तो तुम्हाला समजतो. हा झाला प्रश्न तुम्ही पाहणारच असणार, 100% पाहणार, मी सांगितलंय त्यामुळे. त्यानंतर राहता राहिला प्रश्न समोर जायचो सिलेबस. दुसरी शिडी काय आपली, पहिली शिडी आहे आपली काय, क्वेश्चन पेपर. त्यानंतर दुसरी शिडी काय असणार आहे, आपला सिलेबस पाहिजे. आता सिलेबस म्हणजे काय, आपला समोरचा आपला आरसा असतो सिलेबस, आपल्याला काय पाहायचंय ते आपल्याला समजते. आता सिलेबसमध्ये काय असणार आहे, मराठी आहे, इंग्लिश आहे, मॅथ रिझनिंग आहे आणि जीके आहे. तर सिलेबसमध्ये काय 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 आहे प्रॉपर डिटेल्स व्हिडिओ मी बनवले, ते तुम्ही नक्कीच पहा. त्यानंतर आता जरा सिलेबस, त्यानंतर पुढे काय करू, पुस्तकं कोणती घेऊ, तर पुस्तक सूची सुद्धा मी बनवलेली आहे, ते तुम्ही पहा. तरी सुद्धा आता थोडक्यात सांगते. मराठी सर तुम्ही करणार असाल, मराठीसाठी बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे, मोरा वाळंबे सरांचं पुस्तक आहे. इंग्लिशसाठी सुद्धा बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे, त्याच्यानंतर MG Shaikh सरांचं आहे, महेश पाटील सरांचे नोट्स आहेत किंवा क्लासेस आहेत, ते तुम्ही करू शकता. त्यानंतर मॅथ आणि रिझनिंगसाठी काय करणार, सचिन ढवळे सरांचं आहे पुस्तक आणि त्यानंतर सचिन आरगडे सरांचं सुद्धा आहे, खूप छान शिकवतात दोन्ही सर. त्यांचे तुम्ही केले क्लासेस केले तरी चालेल किंवा त्यांच्या पुस्तकातून रेफर केलं तरी सुद्धा चालेल. आता येतो त्याच्यानंतर जीके साठी काय करू, तर करंट अफेअर्सला जे महिन्याचे देवा जाधव सरांचे पुस्तकं येतात ते तुम्ही घ्या, किंवा लक्ष म्हणून लक्षवेध म्हणून एक मासिक येते, ते अंक राहते, आता 52 होते त्यावेळेस, आता 60-70 अंक काहीतरी आला असेल त्यांचा, तर ते तुम्ही लक्षवेध केला तरी चालेल किंवा मग देवा जाधव सरांना प्रेफरन्स दिला तरी चालेल चालू घडामोडीसाठी. आणि जीकेचे विषय जे आहेत आपले जीएसचे सब्जेक्ट, तर त्यासाठी काय करणार तुम्ही, तर तात्याचा ठोकळा आहे किंवा सह्याद्री अकॅडमीचा ठोकळा आहे तो तुम्ही केला तरी चालेल. आणि एक MPSC diary म्हणून आहे ज्यामध्ये स्टेट बोर्डचे संपूर्ण पुस्तकाच्या नोट्स दिलेल्या आहेत, त्या तुम्ही केला तरी चालेल. त्यानंतर नेक्स्ट येतो जीकेचा झाला. आता जीके मध्ये काय काय करायचं, तर त्यामध्ये येते सायन्स येते, त्यानंतर इतिहास येतो, भूगोल येतो, अर्थशास्त्र येते, राज्यशास्त्र येते, नागरिकशास्त्र येते. जीके मध्ये काय विचारेल याला मर्यादा नाहीयेत, ते काहीही प्रश्न विचारू शकतात, पण मर्यादा कुठे येतात, मॅथ रिझनिंगला येतो, ठराविक टॉपिक असतो, त्या टॉपिकच्या पलीकडे जाणार आहे का सांगा मला. मग त्यामुळे तुम्हाला एखादा टॉपिक आहे, ह्या टॉपिक आहे, त्या टॉपिकवर प्रश्न कसे येतात ते तुम्हाला कसे समजणार आहे, ज्यावेळेस तुम्ही पाठीमागच्या इयरच्या क्वेश्चन पेपर पाहणार तेव्हा तुम्हाला समजणार की बाबा ह्या टॉपिकवर असा प्रश्न येतो, तर मग अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला करायचेत ना, मग तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळणार तिथं. जर तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला तर तुम्हाला नक्कीच मार्क्स मिळून जातील. तर आउट ऑफ मार्क्स कोणत्या कोणत्या विषयाला मिळतात, एकतर मराठीला मिळू शकते, एकतर मॅथ रिझनिंगला मिळू शकतो. त्यानंतर ठरवलं तर 100% इंग्लिशला सुद्धा आउट ऑफ मार्क्स मिळू शकतात. आता ही हसण्याची गोष्ट नाहीये किंवा एकदम शहाणपणा सांगण्याची गोष्ट नाहीये, पण ही सत्य परिस्थिती आहे. ठरवलं तुम्ही तर इंग्लिशला सुद्धा आउट ऑफ मार्क्स घेऊ शकता, पण जीएसला जीकेला नाही घेऊ शकत. जीएसला तुम्हाला 10 मार्क्स आले ना तरी खूप सफिशियंट आहे, पण तुम्ही इकडे बाकीच्या विषयांमध्ये पूर्ण कव्हर केलंच पाहिजे. त्यानंतर आता हे झालं अभ्यासाबद्दल. त्याच्यानंतर येतो पुढचा प्रश्न की ग्राउंड कधी करू, तर ग्राउंडची तयारी तुम्हाला कधी करायची आहे, सकाळी तुम्ही उठता, उठल्यानंतर 1 तास तुम्हाला ग्राउंडची तयारी करायची, त्यानंतर तुम्हाला फ्रेश व्हायचं, तुमचा डाएट जो काही आहे थोडासा नॉर्मल किंवा कुणी काय खात असेल तो डाएट तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर लायब्ररी लावली असेल तर लायब्ररीत जायचंय, घरी अभ्यास करणार असेल, शेतात करणार असेल तर शेतातही तुम्ही अभ्यास करू शकता. तुम्ही एक ठराविक तुमचा स्पेसिफिक वेळ ठेवायचा की इतका वेळ अभ्यासाला बसल्यानंतर मी उठणार नाहीये, भलेही तो वेळ तुमचा 15 मिनिटाचा असू दे, पण 15 मिनिटं तुम्ही कॉन्सन्ट्रेटनीच अभ्यास करणार आहे मी हे ठरवायचे आणि ते 15 मिनिटं तुम्हाला बसायचे म्हणजे बसायचे अभ्यास करायला.
तर ती जागा कुठली असो. त्यानंतर तुम्ही दुपारपर्यंत असाच अभ्यास करायचा, जेवण केल्यानंतर दुपारचं. त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, थोडीशी विश्रांती घ्यायची. विश्रांती म्हणजे काय, मोबाईल बाजूला ठेवायचा आहे आणि थोडीशी झोप घ्यायची, अर्धा तास म्हणा किंवा 1 तास म्हणा. झोप घेतल्यानंतर थोडंसं उठून बसायचंय, पाणी प्यायचंय पोटभर, थोडंसं इकडं तिकडं फिरायचंय 10-15 मिनिटं. त्यानंतर पुन्हा याच अभ्यासाला बसायचंय. ठराविक वेळ द्यायचा स्वतःला की बाबा मी इतका इतका वेळ मी उठणार नाही ह्या जागेवरून, इतका वेळ मी अभ्यासच करत आहे. हे झाल्यानंतर पुढचा येतो टॉपिक, संध्याकाळी काय करू. आता संध्याकाळी 5 वाजले तर तसं तुम्ही उठायचे तुमच्या जागेवरून आणि संध्याकाळी पुन्हा ग्राउंडची तयारी करायची. आणि तर तुम्ही असं म्हणाल की मॅडम 2 टाइम ग्राउंड का? तर 2 टाइम ग्राउंड ह्यासाठी, कारण भरती आल्यानंतर 3 महिन्यात तुमची जॉईनिंग भेटते. मग 3 महिन्यात तुम्ही ग्राउंड नाही करू शकत, मला माहिती आहे नाहीच करू शकत, कारण मी स्वतः मला वेळ मिळाला म्हणून मी आज तुमच्याला या ठिकाणी उभी आहे. तर एकच सांगते तुम्हाला, ग्राउंड 2 टाइम करा, सकाळी आणि संध्याकाळी. आता संध्याकाळी ग्राउंड झाल्यानंतर मग तुम्ही काय करायचंय, संध्याकाळी यायचंय आणि आल्यानंतर काय करायचं, अभ्यास करायचा आहे का? तर नाही, अभ्यास करायची जरूरत नाहीये. अभ्यास तुम्ही दिवसभर खूप केला असाल प्रामाणिकपणे, अशी अपेक्षा करते. आणि हे प्रामाणिकपणा येण्यासाठी वेळ लागतो. असं नाहीये की तुम्ही मी आज बसलोय मला आजच कॉन्सन्ट्रेट झालं पाहिजे, आजच्या आजच झालं पाहिजे, नाही तर मी सोडतो, मी काहीच करत नाही, असं कधीच होणार नाही. तुम्हाला कॉन्सन्ट्रेट होण्यासाठी 2 आठवडे 3 आठवडे हा कालावधी जाणार आहे, पण एकदा तुम्ही जर ठरवलं तर तुम्ही 100% करू शकता. त्याच्यानंतर येतो पुढचा प्रश्न की संध्याकाळी काय करू, हे तुम्हाला सांगायचं राहिलं. तर संध्याकाळी काय करायचं, तुम्ही दिवसभर सकाळी तुम्ही उठता, समजा 4 वाजता उठता, 5 वाजता उठता, कोणी 7 वाजता उठत असेल, कोणी 6 वाजता उठते. 6 वाजल्यापासून संध्याकाळी ग्राउंडवरून जेवण करण्यापर्यंत तुम्ही काय केलं याचं तुम्हाला पूर्ण नोंद ठेवायची तुमच्या डायरीमध्ये. तुम्हाला दिलेत किती तास, 24 तास दिलेत, 24 तास लिहायचे, त्याची बेरीज करायची. ह्या 24 तासामध्ये तुम्ही किती वेळ तुम्ही वाया घालवला आणि किती वेळ तुम्ही सत्कारणी लावला ह्याची टॅली करायची आणि ती मायनस करायची आणि त्याच पानावर लिहायचं की मी इतका इतका वेळ मी वाया घालवलेला आहे. मग दुसऱ्या दिवशी काय करायचं, त्याच रात्री काय करायचं, तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय करायचं हे तुम्हाला लिहायचंय. त्यासाठी तुम्हाला एक डायरी परचेस करायची म्हणजे करायचीच आहे, हे काम तुम्ही 100% करायचं आहे. मी सांगते म्हणून करा, जबरदस्तीने सांगत आहे, तुम्ही कराच हे काम. त्यानंतर तुम्ही काय करायचं, संध्याकाळचा आजचा दिवसभराचा तुमचा शेड्यूल लिहिला, तुमचा तुम्ही सत्कारणी आलेला तुमचा वेळ लिहिला, तो 1 तास असू दे पण तो लिहायचा आहे. वाया गेलेले तास 23 तास होते ते तुम्ही लिहायचे. तुम्ही झोपले किती वेळ, तुम्ही केलं काय, तुम्ही फोनवर किती वेळ घालवला, तुम्ही इकडचे तिकडचे रील्स किती वेळ पाहिले, हे पूर्ण लिहायचंय. आणि लाज न आणता, शरम न बाळगता कुठलीही लिहायचंय. भले तुमचा दिवसभर 1 मिनिटही अभ्यास झालेला नसू दे, तुमचा पूर्ण 24 तास वाया जाऊ दे, पण ते तुम्हाला त्याची नोंद ठेवायची आहे. तो वेळ हा एक प्रकारचा पैसा आहे. पैसे तरी तुम्ही परत कमवू शकता, पण वेळ हा परत कधीच कमवू शकत नाही. आणि हा झाला तुमचा वेस्ट आजच्या दिवसाचा शेड्यूल. त्यानंतर दुसरा दिवस येणार आहे, तुम्हाला त्या दिवशी काय करायचं हे तुम्ही आजच लिहून ठेवायचे आणि त्या शेड्यूलनुसार करायचे. तर लिहायचं म्हणजे असं नाही लिहायचं की 2 तास मी अभ्यासच करणार, मी 10ला बसतो का मी 12ला उठणार, असं कधीच लिहायचं नाही. तुम्ही काय करणार आहे, तुम्ही ग्राउंड करणार आहे, तुम्ही अभ्यास करणार आहे, तुम्ही जेवण करणार आहे, म्हणजे तुमचं शेड्यूल आहे दिवसभर तुम्हाला काय करायचंय. आणि संध्याकाळी तुम्हाला हे लिहायचंय की मी हे केलं आहे का, किंवा माझ्याकडून हा वेळ गेला वाया, तर मी आता काय करू. असं थोडं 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 युटिलाइज करत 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 तुम्ही टाइम मॅनेजमेंट शिकू शकता. याला वेळ लागेल आणि 1-2 महिन्यानं पहा तुमच्यात किती बदल झाला असेल.
100% बदल होईल. आता व्हिडिओ खूप मोठा झालाय, 10 मिनिटाचा झालाय. तुम्ही म्हणसाल की मॅडम आम्हाला फसवलं, पण फसवलं नाही, तुमच्यासाठीच आहे. जसं मला आठवते तसं मी तुम्हाला सांगत जाते. आणि आता हा झाला प्रश्न संध्याकाळी झोपायचा आणि शांत झोपून जायचे. रात्री 9-10 वाजता झोपायचंय. मोबाईल पाहायचा नाहीये, रील्स पाहायचे नाही. झोपताना कधीच मोबाईल नाही पाहायचा. तुम्ही जर मोबाईल पाहत असेल तर हे वाईट आहे. मोबाईल नाही पाहायचा. तुम्हाला झोप संध्याकाळी तुम्हाला असं वाटतं ना बाबा मला झोपायची लेट सवय, मला झोपच येत नाही, तुम्हाला एक काम सांगते मी तुम्हाला, हे करा. पुस्तक घ्या हातात, तुम्हाला अर्धा तासात झोप येईल, 100% झोप येईल. आजपासून तसंच करा. ज्याने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला ना तो असे करेल आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा की मॅडम आम्ही असं असं करायला सुरुवात केली आहे आणि आमच्यात हा हा बदल झालेला आहे, हे तुम्ही मला नक्कीच कळवणार आहात. लवकरच मी टेलिग्राम चॅनल सुरू करेल. सध्या वेळ मिळत नाहीये, पण जसा वेळ मिळेल तसं मी नक्कीच काही काही सुरू करेल. इतका तुम्ही मला तुमचा बहुमूल्य वेळ दिलात त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करा आणि अभ्यास आणि ग्राउंड मित्रांनो जीव तोडून करावे, कारण तुम्ही ज्या परिस्थितीत आहात त्या परिस्थितीतून मी सुद्धा आलेली आहे. आणि जेव्हा नोकरी लागते ना तेव्हा परिस्थिती वेगळी असते आणि बेरोजगार असतो त्यावेळेस परिस्थिती वेगळी असतो. तुम्हाला जर खरंच त्या फॅमिलीला बाहेर काढायचे किंवा मग तुम्हाला स्वतःला ह्या गर्दीतून बाहेर निघा पहिल्यांदा, खूप छान वाटते. मोकळा श्वास घेण्याचं फिलिंग काय असतं हे तुम्ही सुद्धा अनुभवा आणि मन मोकळेपणाने अभ्यास करा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. माझ्या व्हिडिओतून तुम्हाला थोडा जरी फायदा झाला असेल तरी माझा वेळ हा सत्कारणी लागला असं मी समजेल. इतकं बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.